नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आजच्या माझ्या या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत उपस्थित असलेले रामदास कोळगेजी, नेताजी आबा पाटील, प्रमोद पाटील. आता रामदासजींनी सांगितलं की मागील 2 दिवसापासून धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांचे पदाधिकारी उलटसुलट संभ्रम भ्रम निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत.
क्लिअर
मागच्या 4 दिवसापूर्वी महायुतीचा मेळावा झाला आणि त्या महायुतीच्या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं दिला, कार्यकर्त्यांनी दिला, पदाधिकाऱ्यांनी दिला.
क्लिअर दिख रहा ना? पोर्ट्रेट करो बरं. ये कौन सा प्रॉब्लम है?
एक प्रकारचं मनोमिलन महायुतीच्या सर्व घटक पक्षाचं झालेलं पाहून खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकरांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ते बेछूट आरोप करतायत. परवाचे आरोपाचा मी समाचार घेणार आहे, परंतु काल त्यांनी मोदीच्या राजकारणाचा जन्म 10 वर्षापूर्वीचा असा एक अजब, जे त्याला काय म्हणावं कळना, तर्क केला. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या धाराशिवच्या शेजारच्या सिद्धरामेश्वराच्या पवित्र भूमीत सोलापूरला आले होते. देशातला सगळ्यात मोठा गृहप्रकल्प 30,000 प्रधानमंत्री आवासच्या गृह प्रकल्पांपैकी 15,000 घरांचं आज त्यांच्या शुभ हस्ते वितरण झालंय. ज्या प्रकल्पाचं उद्घाटन, भूमिपूजन ज्यांच्या हस्ते झालं होतं 19मध्ये, त्यांचंच लोकार्पण सुद्धा त्यांच्याच हस्ते झालंय. हे देशातलं दुर्मिळातलं दुर्मिळ उदाहरण आहे. 5 वर्षापूर्वीचं लोकसभेतील खासदार ओम प्रकाश राजे निंबाळकरांचं पहिलं भाषण जर आपण ऐकलं, माझी विनंती आपल्या माध्यमातून खासदार ओम प्रकाश राजे निंबाळकरांनी ते भाषण ऐकावं आणि त्यामध्ये मोदी साहेब मोदी साहेब असा जप कितीदा केला आणि या मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळं, शुभेच्छेमुळं मी या लोकसभेत आलो हे त्यांनी व्यक्त केलंय. ज्यावेळेस औशाला नरेंद्र मोदी साहेबांची सभा झाली त्यावेळेस त्या ठिकाणी आशीर्वाद घेतले मोदी साहेबांचे. दुसऱ्या दिवशीच्या त्यांच्या सोशल मीडियात त्यावेळेस आम्हीच त्यांचा प्रचार करत होतो.
सतत उद्घोष एकच होता, मोदी साहेबामुळं, मोदी साहेबामुळं मी निवडून येतोय, इथपर्यंत येतोय. सोबत तत्कालीन परिस्थितीत त्यांचे सहकारी नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पदाधिकारी ताकदीनं त्यांच्या सोबत राहिल्यामुळे निवडून आले. आणि त्याच नरेंद्र मोदींना आज आपण 10 वर्षाचा जन्म असं म्हणता, मला वाटतंय ह्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र निषेध करतो. आणि आता त्यांना, या खासदारांना, ओमप्रकाश राजे निंबाळकरांना आव्हान करतो, तुम्ही म्हणलात की तुमच्या ताकदीवर निवडून आलात, कामावर निवडून आलात, तर 2009 मध्ये आपण आमदार होतात आणि आता 2019 मध्ये जेव्हा खासदार झालात, या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ज्याप्रमाणे पालकमंत्री सावंत साहेबांनी सांगितलं की तसं एक काम त्यांनी दाखवावं, तर आम्ही त्यांना म्हणेल ती पैसे देतो, त्यांच्याशी त्यांना बक्षीस देतो, परंतु स्वतःचं काम काही नाही करायचं, भावनिक मुद्द्यावर राजकारण करायचं. आरोप आमच्यावर केला जातो. कालच्या मेळाव्यामध्ये भावनिक मुद्दे समोर ठेवून भाजप आणि महायुतीचे नेते राजकारण करतात असा त्यांनी आरोप केला. मला वाटतं तुम्हाला आणि या धाराशिव जिल्ह्यातील आणि लोकसभेमधील सर्व जनतेला ह्यांचे मगरमच्छाचे अश्रू माहिती आहेत, हेच कसे सतत भावनिक होतात आणि भावनिक करतात आणि त्याच्या माध्यमातून राजकारण करतात. मला वाटतं की ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी असे बेछूट आरोप आमच्यावर करू नये. त्याचसोबत परवा दिवशी त्यांनी बोलताना सांगितलं की रेल्वेच्या संदर्भात शेतकऱ्याच्या ताटामध्ये माती कालवायचं काम आमचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी केलं आणि आपण खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे कळवळा घेतलाय, त्यांच्या हितासाठी काम करतो असं ढोंग ह्या खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी केलंय. मला या ठिकाणी सांगायचंय, ज्या तेरणा कारखान्याला तुम्ही निवडणूक लढवून ताब्यात घेतला, त्याच्यानंतर 72 शेतकऱ्यांनी जमिनी आपल्या तुमच्या कारखान्याच्या कर्जासाठी दिल्या होत्या. त्या 72 शेतकऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या जमिनी कर्जापोटी विकाव्या लागल्या. पोटाला चिमटा लावून वेळ प्रसंगी कष्टानं कमवलेले पैसे स्वतःच्या जमिनी लिलावात जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी कर्ज फेडलं बँकेचं. कर्ज कुणी काढलं होतं? तेरणा कारखान्याने. तेरणा कारखाना कुणाच्या ताब्यात होता? त्याचे चेअरमन कोण होते ते? त्यावेळेस जर सगळं पाहिलं तर हे आज शेतकऱ्याचा कलवळा घेऊन समोर येत आहेत. मला ओमप्रकाश राजे निंबाळकरांना विचारायचं आहे, या जिल्ह्यात तुमचा म्हणून असणारा, तुमच्या पक्षाचा तुमचा खंदा कार्यकर्ता असणारा शेतकरी तुम्हाला जमीन त्या कर्जापोटी देतो, कारखान्याला देतो, त्याच्या लिलावाच्या उद्वेगानं आत्महत्या करतो, त्याच्या चिठ्ठीमध्ये तुमचं नाव लिहून आत्महत्या करतो आणि तुम्ही आज आम्हाला शेतकऱ्याचा कळवळा दाखवल्यासारखं सांगता, आम्हाला सांगता शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या ताटात माती कालवतात. शेतकऱ्याच्या ताटात माती कालवायचं पाप जरी कोणी केलं असेल तर 400 कोटी रुपयापेक्षा जास्त तेरणा कारखान्याचे उत्पादन होतं, ते उत्पादन कुठं गेलं आणि शेतकऱ्याच्या कष्टाचा घामाचा तेरणा कारखाना इतक्या वर्ष का बंद पाडावा लागला, ह्याचा अगोदर ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी आम्हाला जबाब दिला पाहिजे. त्यासोबत शेतकऱ्याच्या तोंडातला घास आणि शेतकऱ्याच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम यांनी केलंय. पुतना मावशीसारखं प्रेम आणि मगरमच्छाचे अश्रू आज ओमप्रकाश राजे निंबाळकर दाखवत आहेत. खरं तसं पाहिलं तर रेल्वेच्या संदर्भात तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा अवॉर्ड जाहीर केलं जातं त्यावेळेस तत्कालीन त्या त्या ठिकाणच्या जे गव्हर्नमेंटचे रेडी रेकनर आहेत आणि त्या भागात जे जमिनीचे व्यवहार झाले याच्या आधारावर दर ठरले जात असतात. कुठलाही माणूस, कुठलाही लोकप्रतिनिधी असं कधीच सांगणार नाही की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात माती कालवा. ज्या नेत्यानं भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला पीक विमा देण्यासाठी हायकोर्ट आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा दिला, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी कृष्णेचं पाणी आणण्यासाठी प्रयत्न केला, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी न्याय द्यायसाठी ज्यांनी प्रयत्न केला ती व्यक्ती कदापिही शेतकऱ्यांना अन्याय करेल असं शक्य नाही. परंतु सध्या ओमप्रकाश राजे निंबाळकरांच्या पायाखालची वाळू घसरली. महायुतीचं संकट, महायुतीचा कार्यकर्ता आणि प्रभू रामचंद्राच्या 22 तारखेच्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना ज्या अयोध्येत होणार आहे त्याच्यापासून ह्यांना कळना झालंय काय करायचं ते. मी हा उल्लेख का करतो तर रामाच्या मंदिराचा कळसरोपण झाल्याशिवाय मंदिरामध्ये प्राण प्रतिष्ठापना कशी करतात हा प्रश्न यांनी विचारला. मला माहीत नाही कुठल्या व्यक्तीकडे जाऊन त्यांनी ही माहिती वगैरे काढली, परंतु ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, रामलल्ला प्रभू रामचंद्र हा देशातील हिंदूच्या अस्मितेचा प्रश्न आहे, अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि आमच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. 500 वर्षाच्या लढ्याला आत्ता यश आलंय आणि प्रभू रामचंद्राच्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना त्या अयोध्येच्या मंदिरात होत आहे. दिवाळी दसरा सर्वत्र साजरा होत आहे. रोज लोक मंदिर स्वच्छ करतायत, वेगवेगळे कार्यक्रम करतायत. परवा एका ढोकीच्या कार्यक्रमाला गेलो होतो. रामलल्लाची छोटीशी मूर्ती तिथल्या एका पंकज देशपांडे नावाच्या एका भागसेवकाला देण्याचा योग मला आला. त्यावेळेस त्याच्या मूर्तीची मंदिरापासून त्याच्या घरापर्यंत आम्ही <clears throat> मिरवणूक काढली असती. काढत असताना 60 वर्षाची एक माझी आई त्या ठिकाणी आली. तिनं तिचं दर्शन घेतलं. ज्याच्या हातात तो ताट आहे त्या मूर्तीचं, त्याचंही दर्शन घेतलं आणि कमरेला असलेल्या पुरचुंडीतून 10 रुपयाची नोट काढून त्या मूर्तीसमोर ठेवली. इतके श्रद्धाळू आम्ही आहोत. त्याच्यामुळं रामाच्या मूर्तीबद्दल, रामलल्लाच्या मंदिराबद्दल ह्यांनी बोलणं चुकीचं आहे आणि त्यांनी बोलू नये ही आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे वंदनीय आहेत, हे आमच्यासाठी वंदनीय होते. बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट हे आमच्यासाठी वंदनीय आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा वंदनीयच राहणार आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी शिंदे साहेब त्याची लीड करतात, त्यांच्यामुळंच आत्तापर्यंत खासदार जे झाले ते शिवसेनेचे जरी झाले असले तरी त्यांच्या पाठीशी त्यावेळेसही भारतीय जनता पार्टीची पूर्ण ताकद होती, पूर्ण संघटना त्यावेळेस त्यांच्या सोबत होती. त्यामुळं आत्ता तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताना कसं निवडणुकीला सामोरं जाणार आहात हे सांगा. मागचं काही सांगत बसू नका. जसं तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल आदर आहे त्याच्या 10 पट आम्हाला आदर आहे. मागील 2.5 वर्षाच्या काळात युतीचं सरकारामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यामुळे हे सत्ताधारी होते. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये ना कृष्णेचं पाणी आलं, ना धाराशिवला मेडिकल कॉलेज झालं, धाराशिवला रेल्वेसाठी साधी बैठक सुद्धा लावता आली नाही आणि पीक विम्यासाठी तत्कालीन पालकमंत्री, मुख्यमंत्री, कृषीमंत्री शिवसेनेचे असताना त्याचीही बैठक घेण्यात आली नाही. असं असताना ह्या 2.5 वर्षात आत्ताच्या आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाच्या सरकारमध्ये कृष्णा खोऱ्याला 11,763 कोटी रुपयाला सुप्रमा मंजूर झाली. मेडिकल कॉलेज सुरू झालं, दुसरी बॅच या ठिकाणी मेडिकल कॉलेजची सुरुवात झाली. रेल्वेला 452 कोटी रुपये दिले. पहिल्या टप्प्याचं टेंडर पण झालं धाराशिव ते तुळजापूर. त्यासोबत वेगवेगळे कार्यक्रम आपले त्या विविध विकास कामं सुरू झालेत. तुम्ही एक वाक्य लिहिलंय त्याच्यात, आदरणीय ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी सांगितलंय की जाऊन बघा, 5000 कोटीची जर कामं जर तुळजापूर तालुक्यात असली तर रस्ते बघा. मी ओमप्रकाश राजे निंबाळकरांना आव्हान करतो, मागच्या 2.5 वर्षात तुमच्या काळात तुळजापूर विधानसभेमध्ये जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत म्हणून तुम्ही तीन बजेटमध्ये किती पैसे दिले, परंतु आता शिंदे, फडणवीस आणि पवारांचं, अजितदादांचं महायुतीचं सरकार आलं. आता विकासाची गंगा आता तुळजापूर तालुक्यात आणि विधानसभात आणि पर्यायानं जिल्ह्यात येते. आम्ही कधीच असं पाहत नाही. आजही प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना, मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेची कामं जर पाहिली, आम्ही कळंब धाराशिव सुद्धा विधानसभेमध्ये आणि सगळ्या जिल्ह्यातल्या विधानसभेत आम्ही करत आहोत. मला वाटतं की येणाऱ्या काळात ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी अशी बाष्कळ बडबड थांबवावी. त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार त्यांच्या मनात धाकधुकी असणारा एक उमेदवार आहे. धाकधुकी असणारा उमेदवार असल्यामुळं त्यांचा तोल जातोय. आपल्या माध्यमातून त्यांना आव्हान करतो, काय करायचे करा, पण आपला तोल घालू नका. भारतीय जनता पार्टी महायुतीचा सामान्यातला सामान्य कार्यकर्ता तुम्हाला धूळ चाटण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद.
धाकधुकीतला कोण उमेदवार आहे?
ह्याचं उत्तर मी देणार नाही. तुम्ही ओमप्रकाश राजे निंबाळकरांना विचारा, ते तुम्हाला देतील.
काल त्यांनी म्हटलं की तुम्ही देणार आहात उत्तर त्याचं. त्यांना हाच प्रश्न काल विचारला गेला होता, तर ते म्हणले की काळे साहेबांनाच विचारा, त्यांना माहिती आहे.
आणि धाकधूक त्यांना होते हे तुम्हाला माहिती आहे. मग धाकधुकीतला उमेदवार कोण आहे हे तुम्ही सांगितलेलं बरं.
योग्य वेळी भारतीय जनता पार्टी महायुतीची एक पद्धत आहे की सर्वे बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगानं केंद्रीय पार्लमेंट ब्युरो त्यासाठी इलेक्शन जाहीर झाल्यावर नक्की ते सांगेल. मला तसा अधिकार नाही, परंतु त्यांना माहिती आहे, आम्हा दोघालाही माहिती आहे, पण आम्ही त्यांना तुम्हाला असं व्यक्त करू शकणार नाही.
नाही, आपण सूचीवाद कसं केलं? आपल्याला अधिकार जर नाही तर मग आपण त्या संदर्भात सूचीवाद कसं केलं?
उमेदवाराबाबत आपल्याला
त्यांना माहिती म्हणून मला कळलंय, म्हणून मी सांगितलं.
कदाचित पालकमंत्री भाजपमध्ये येणार अशी चर्चा आहे.
मी आज ही बैठक पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीच्या संदर्भात घेतली, त्याच्यामुळं युती महायुतीच्या बद्दल मी बोलणं योग्य नाही. हा प्रश्न आपण आदरणीय सावंत साहेबाला विचारला तर चालेल.
दुसरं, रेल्वेच्या संदर्भात आपण सांगितलं की शेतकऱ्यांना मावेजा देण्यासाठी हा केला, तर तो जे रेल्वेचा जो दर आहे 1 ते 17 पर्यंत ते ग्राह्य धरलं जातं, पण 1 नंबरची रजिस्ट्री त्यांनी ग्राह्य धरली नाही, याबाबत काय मत?
सर, एक म्हणजे ह्याच्या ॲडिशनल एक प्रश्न असा आहे, म्हणजे सोमने साहेब आहेत, 1 जानेवारी 2024ला याचा फायनल ऑर्डर झाला, फायनल अवॉर्ड झाला.
आपण
त्या फायनल अवॉर्डमध्ये असं नमूद केलेलं आहे.